nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आज भेंडवळ येथील अक्षय तृतीयेचं 2024चे जे मांडणी असते त्याचं भाकीत जे आहे ते याप्रमाणे. पावसाळा जो आहे तो पावसाळा पहिला महिना थोडा कमी दाखवते, तुरळक पद्धतीचा आहे, कुठे पडेल कुठे नाही पडेल. तसंच दुसरा महिना आहे हा सुद्धा साधारण आहे, पहिल्यापेक्षा थोडा जास्त आहे पण कमीच आहे. तिसरा महिना भरपूर आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे आणि अवकाळी पाऊस हा सर्वात जास्त आहे आणि एकूण पावसाळ्यापेक्षा बी अवकाळी पाऊस जास्त आहे. एकूण तिसऱ्या चौथ्या महिन्यात पावसामुळे बरेचशा ठिकाणी नुकसानसुद्धा होऊ शकते. तसं पिकाची जी परिस्थिती आहे, सर्वप्रथम अंबाडी हे कुलदैवत असते, हे जर कायम असलं तर सर्वच ठीक राहते आपली संस्कृतीप्रमाणे, ते कायम आहे. कपाशीचं पीक आहे तर हे मोगम आहे, तर त्या पिकाच्या बाबतीत असं सांगता येईल की ज्या ठिकाणी पहिल्या महिन्यातला पाऊस पडेल आणि पेरणी लवकर होईल त्या भागात चांगल्या प्रकारचं पीक येऊ शकते आणि ज्या एक भागात थोडंसं पाऊस कमी पडेल पहिल्या महिन्याचा, पेरणी जर उशिरा झाली तर तिकडे पिकाची परिस्थिती थोडीशी कमी येऊ शकते. एकूण सर्वसाधारण पीक कपाशीचं भाकीत केलं जाते. तसंच त्याच्यानंतर आहे तूर. तूर गेल्या 2-3 वर्षात चांगलं पीक दाखवत होतं, पण यावर्षी मोगम आहे ते, म्हणजे सर्वसाधारण पिकाची परिस्थिती आहे. कारण तिसऱ्या चौथ्या महिन्यात जो पाऊस आहे हा तिसऱ्या चौथ्या महिन्यात आणि पहिल्या महिन्यात जे आहे तर पहिल्या महिन्यात ज्या पेरी होतील त्यांना तिसऱ्या चौथ्या महिन्यातल्या पावसामुळे तुरीचं पीक भरपूर येईल. त्याच्यानंतर मूग आहे, उडीद आहे, हे सर्वसाधारण पिकं आहेत. त्याच्यानंतर तीळ आहे, तीळ चांगल्या प्रकारचं आहे, सर्वसाधारण चांगल्या प्रकारचं पीक आहे तिळाचं. बाजरी बी सुद्धा सर्वसाधारण पीक आहे. त्याच्यानंतर तांदूळ म्हणजे साळी हे सुद्धा चांगलं आहे, चारी बाजून त्या फैललेल्या आहेत, त्यामुळे पिकाची परिस्थिती चांगली राहील. त्याच्यानंतर प्रमुख पिकापैकी भादली हे याचं रोगराईचं प्रतीक असते, ते सुद्धा फैललेलं आहे, त्यामुळे बरेचसे पिकावर माणसांवर रोगराई हे येईलच थोडीफार, पण असं जास्त प्रमाणात गेल्या 2-4 वर्षात जे प्रमाण होतं त्या प्रमाणात नाही आहे. त्याच्यानंतर प्रमुख पिकापैकी मठ आहे, मठसुद्धा चांगलं आहे.
गहू, हरभरा हे सुद्धा ठीक आहे. सर्वात म्हणजे गव्हाचं आहे तर गव्हाच्या भावात तेजी राहील. हरभरा तेजी राहणार नाही, सर्वसाधारण पीक आहे. त्याच्यानंतर करडी आहे. हे करडी संरक्षण खातं आहे आपल्या देशाचं आणि पीक आहे, ते पीक साधारण येईल. आणि करडीचा एक दाणा बराचसा बाहेर गेलेला आहे, 6 बोटं, त्यामुळे आपलं संरक्षण खातं मजबूत राहील. कोणत्याही प्रकारचं आपल्याला हानी पोचणार नाही परराष्ट्रापासून. मसूर आहे, मसूर हे परकीय राष्ट्र आहे, त्यांच्यापासूनसुद्धा आपल्याला फारसा त्रास होणार नाही. त्रास झाला तरी आपलं संरक्षण खातं प्रबळ राहील आणि ते त्याचा विरोध करेल. याप्रमाणे यावर्षीचं <coughs> मांडण्याचं भाकीत होतं.
महाराज, आपण पानविडा हा कायम असल्याचं सांगितलं. पानविडा हे कशाचं प्रतीक आहे?
पानविळा हा गणपतीचं प्रतीक आहे तसं तर, आणि तो कायम आहे. आचारसंहिता असल्यामुळे आम्ही कोणत्याही प्रकारचं त्याच्या पुढचं भाकीत करू शकत नाही.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.